लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी अवघा एक दिवस शिल्लक असताना गणरायाचे विसर्जन मिरवणूक मार्गांवरील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे त्यामुळे हे खड्डे बुजवण्यासाठी शहरातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी गणरायाचा मुखवटा घालून पाण्यात बसून मनपाच्या विरोधात आंदोलन केलं आहे सामाजिक कार्यकर्त्यांच्या या आंदोलनानंतर मनपा प्रशासन खड्डे बुजवण्यासाठी हालचाल करतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे शहरात अनेक छोट्या मोठ्या मंडळांनी गणरायाची स्थापना केली आहे मात्र गणरायाच्या आगमनापूर्वीच खड्डे बुजवण्याची घोषणा मनपाने केली होती मात्र आगमन सोहळा उलटून विसर्जन सोहळ्याला अवघ्या एक दिवस बाकी असताना शहरातल्या सर्वच प्रमुख मार्गांवर तसेच मिरवणूक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं कारण उद्या विसर्जने गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेलं नाही म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं हे जे आंदोलन आहे संजय बगते आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं एक प्रतिनिधात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जन या निवडणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं महापालिका प्रशासनाला विनंती आहे कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मुलग्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेलं आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल हे त्यांनी याची नोंद घ्यावी आणि अशी मोठी दुर्घटना घडली आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ त्यामुळे संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत गणरायाचा मुखवटा घालत खड्ड्यातील पाण्यात बसून मनपाच्या विरोधात आंदोलन केलं आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे